आपल्या आता भाजीला कड आलेला आहे, बघू शकता तुम्ही. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Mikokanivinu मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला थंबनेलवरून समजलाच असेल कशावरती आहे. तर चलिए व्हिडिओ सुरू करते. तर मित्रांनो, काल आपल्याला आपल्या घराच्या पाठीमागं रोवणं गावले. तर ती रोवणं कुठं गावले ती जागा तुम्हाला दाखवतो, चला तर मग. तर मित्रांनो, आपल्याला बघा या ठिकाणी आपल्याला ती रोवणं गावलेली आहेत, ते तुम्हाला बघा ते दिसू शकतं. ते छोटे छोट्या पाकळ्या पडलेल्या आहेत इथं. तर मित्रांनो, इथं पहिलं आपले काय बोलतात त्याला, बोंबाड होती आलेली, त्याच्यामुळे ही इथं आली होती. तर तुम्हाला त्यातलं एक रोवण राहिलेलं आहे, ते तुम्हाला दाखवतो. इकडं बघू शकता हे. आणि जेवढी लागली होती तेवढी आम्ही सगळी काढली आणि थोडी थोडी सर्वांना देऊन टाकली. इथं आजीला थोडे दिले आम्ही. त्यानंतर तिकडल्या साईडला आमची आत्याला थोडे दिले. आणि तर मी आता इथे तर तुम्हाला दाखवू शकत नाही, पण जी काढून ठेवली आहे त्या आतमध्ये त्याची मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. मग ही रेसिपी आपली संध्याकाळी होईल. तर रेसिपीला सुरुवात झाली की तर तुम्हाला मी या व्हिडिओमधून या रोवणाची तुम्हाला.
1 hour later.
तर मित्रांनो, हे आहेत आपले रोवणं आणि आपण बारीक करून गरम पाण्यामध्ये धुवा टाकलेत, कारण ह्याच्यामधले जंतू वगैरे मरून जातात. तर मित्रांनो, आपल्याला असं दोनदा आपल्याला गरम पाण्यातून धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ही फोडणीला द्यायची आहे. तिला बारीक केलेली आहे ना, गरम पाणी टाकल्यावर जंतू बिंतू मरून जातात नाही त्यातले.
A few moments later.
तर मित्रांनो, आपण आता चुलीवरती टोप ठेवलेला आहे फोडणीसाठी. त्याच्यामध्ये दोन पळ्या आपण तेल टाकलं आहे. आता तेल तापलं की त्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचे.
तापले कुठं अजून? बघा लसूण टाकलेले आहे आता आपण. इकडं आहे आपला गोडा मसाला. मसाला टाकलेला आहे याच्यामध्ये, गोडा मसाला. का करपले.
बस ना.
आता एक चमचा हळद, 2 चमचे,
दोन चमचे घेतले.
1 चमचा. त्यानंतर आपल्याला चटणी टाकायची, तिखट, लाल तिखट.
जरास लागला.
त्यानंतर मसाला आपला परतून घ्यायचा आहे ह्याच्यामध्ये, तेल सुटसपर्यंत. त्याच्यासाठी नंतर थोडासा आपल्याला चिकन मसाला टाकायचा टेस्टसाठी. त्यानंतर आपल्याला हे धुवायला ठेवलेलं आहे गरम पाण्यामध्ये रोवणं, कालवण म्हणत की भाजी,
भाजी.
ती भाजी बनवायची आपल्याला. रोवणं भरपूर भेटले तर आपल्या पाठीमागं भेटली नाही तर घराच्या पाठीमागं पेरवणीच्या इथं,
नारळी भाजी. नारळी.
हां नारळीच्या इथं पाठीमागं भरपूर भेटली. थोडीशी आत्तेला दिलेली त्यातली, हां आणि मग हां आणि थोडीशी मी आजीला पण दिलेली आहे यातली रोवणं. खायलासुद्धा छान लागते भाजी.
त्यानंतर ही पूर्ण आपल्याला ढवळून घ्यायची आहे, याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे भाजी. पाणी नाही होतं त्याच्यात. भाजी मटणाच्या वरची भाजी आहे, एक नंबर लागते खायला. आता पाणी ओतून घ्यायचं आपल्याला पाहिजे तेवढं. मीठ टाकलेलं आहे अजून
मीठ मसाला टाकलेला आहे ना,
थोडंसं मसाल्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, अजून थोडं टाकायला लागेल ना,
थोडंच टाकायचं आहे, मग नाही टाकायचं, असं खारवायचं.
थोडंसं टाक. आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे थोडं. ही भाजी मटणाच्या वरची भाजी लागते खायला, एक नंबर भाजी लागते. आता किती मिनटं आपल्याला शिजवायची? 5-10 मिनटं शिजवून घ्यायची ना,
बस ना पाणी
बस झालं. तर मित्रांनो आपल्याला आता 10 मिनटं भाजी शिजवून घ्यायची आहे. ती रोवणा नसतात, ती मशरूम असतात, ती गोल गोल मशरूम मशरूम
का बनवता
मशरूम बोलतात त्याला, मुंबईला असतं ते. ती पाव किलो काहीतरी 45 रुपये ती
ते रानात आणतात ना,
नाही.
मग.
शकता भाजीला कलरसुद्धा छान आलेला आहे. तर मित्रांनो आपल्या आता भाजीला कड आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि कोणाला ही आपली रानटी रोवणं आहेत. कोणाला याची भाजी आवडते नक्की कमेंट करून सांगा. आणि याची टेस्ट कशी झाली तुम्हाला मी टेस्ट करून सांगतो नक्की. आणि मित्रांनो, हे बघू शकता इकडं आहेत आपले आंब्याचे आमसुलं, गोड आंबट आहे ती आमसुलं. आणि लहानपणी आम्ही शाळेत जाताना ही आमसुलं खूप न्यायचो खिशातनं खायला, भारी वाटायचं खायला एकदम. मित्रांनो, ही बघू शकता आपण रात्री बनवलेली रोवणाची भाजी आहे. ते आता आपण टेस्ट करून तुम्हाला सांगणार आहे. आणि ही भाजी सहजासहजी कुठे जास्त कोकणामध्येच मिळते आणि जास्त करून ही रानामध्ये भेटते भाजी. म्हणजे जिथे भोंबाड वारूळ असेल ना त्या ठिकाणी ही भाजी मिळते. तर आम्हाला तर इथं आमच्या घराच्या पाठीमागं भेटली भाजी. तर आता बघूया आपण टेस्ट करून कशी आहे ती. चला तर मग टेस्ट करूया. मित्रांनो, भाजी एक नंबर झाली. या भाजीसमोर चिकनसुद्धा फेल आहे. कोणाकोणाला ही रोवणाची भाजी आवडते नक्की कमेंट करून सांगा.